राज्याच्या राजकारणात मोठी खलबत्त, मनसेच्या सभेत एक खुर्ची रिकामी. उद्धव ठाकरे गटाच्या या नेत्याला का दिलं निमंत्रण? राज्याच्या राजकारणात इतक्या वेगाने घडामोडी घडत आहेत की राजकीय पंडितसुद्धा त्याचा अंदाज आता मांडू शकत नाही आहेत. गेल्या 2 वर्षात तर राज्याच्या राजकारणात मोठी खलबत्त झाली आहेत. 2 पक्ष फुटले आहेत तर अनेक जण या पक्षातून त्या पक्षात गेले आहेत. आता मनसेच्या सभेला उद्धव ठाकरे गटाच्या या बड्या नेत्याला डायरेक्ट निमंत्रणच देण्यात आले आहे. सध्या राजकीय धुराळा उडाला आहे. विधानसभा निवडणुकीत रणधुमाळी माजली आहे. प्रचारांच्या तोफासुद्धा धडाडल्या आहेत. एकमेकांवरती वैखरी टीका सुरू आहे. राज्यात वेगाने घडामोडी घडत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या राजकीय गोराबेरजेत गुणाकार करण्याचा निर्णय घेतला आहे. महायुती सरकारला मनसेचा टेकू असणार असल्याचे चर्चा रंगत आहे. अथवा महायुतीत मनसे मोठ्या भूमिकेत दिसू शकते अशी पण चर्चा होत आहे. त्यातच आता मनसेच्या सभेला उद्धव ठाकरे गटाच्या या बड्या नेत्याला निमंत्रण दिल्याने सध्या खळबळ उडाली आहे. कोणाला दिलं निमंत्रण, चला पाहूयात. राज ठाकरे यांची विक्रोळीमध्ये सभा होत आहे. या सभेला मनसेकडून संजय राऊत यांना निमंत्रण देण्यात आलं आहे. सभेत संजय राऊत यांच्यासाठी एक खुर्ची रिकामी ठेवण्यात येणार आहे. संजय राऊत यांच्यासाठी एक खुर्ची रिकामी ठेवण्यात येणार असल्याची माहिती मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी दिली आहे. या नवीन प्रकारामुळे मुंबईसह राज्यात एकच खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून एकमेकांवरती सडकून टीका सुरू असताना मनसेच्या मंचावरती संजय राऊत कसे येतील आणि का येतील असा प्रश्नच विचारण्यात येत आहे. आता दुसरीकडे मनसेने संजय राऊत यांना का निमंत्रण दिले यावर खल सुरू आहे. अर्थात याला या वादाचीच किनार आहे. संजय राऊत यांना का निमंत्रण दिलं, चला आपण पाहूयात. संजय राऊत यांना मनसेचा भीमटोला काय ते सुद्धा पाहूयात. संजय राऊत यांच्या मेंदूला गंज लागलाय, ते काहीही बोलतात. त्यामुळे राजकीय नेत्याने कसे बोलावे हे ऐकण्यासाठी त्यांना विक्रोळी येथे होणाऱ्या मनसेच्या सभेला निमंत्रण धाडण्यात आल्याचे चव्हाण यांनी सांगितले आहे. राजकीय विचार कसे असावेत व विचारांची देवाणघेवाण कशी असावी यासाठीच त्यांना या सभेला बोलावण्यात आल्याचा चिमटा मनोज चव्हाण यांनी काढला आहे. राज ठाकरे काय म्हणतात याला महाराष्ट्रात किंमत नाही अशी टीका संजय राऊत यांनी केली होती. उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करताना भान ठेवण्याचे त्यांनी आवाहनसुद्धा राज ठाकरे यांना केले होते. संजय राऊत यांनी राज ठाकरे यांच्यावरती सुपारीबाज अशी सुद्धा टीका केली होती. त्यानंतर हा वाद आता जोरदार पेटला आहे. राज ठाकरे यांनी भाजपला अनुकूल भूमिका घेतल्यापासून महाविकास आघाडीतून त्यांच्यावर तोफगोळे डागण्यात येत आहेत. कोणी त्यांना सुपारीबाज म्हणताय तर कोणी मनसे हा भाजपचा दुसरा भाग असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता मनसेने त्यांना सभेचे निमंत्रण देऊन मोठी खेळी खेळली आहे असं बोललं.